स्वामी समर्थक इसवी सन एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस चेनमान संस्तर विश्वास एकोणीसशे सत्तेचाळीस आयन उत्तरायन ऋतुर उत्तरा शाळा अकरा नंतर श्रवण योग वैद्रिस्तुग्न एक एकावन पर्यंत नंतर बालव वार सोमवार चंद्र राशी मकर सूर्य राशी मकर राशी मिथून आजचा राहुका सकाळी साडेसात ते नऊ आजची गुरुवाणी मेहनत कधीच वाया जात नाही पौष मासातील सूर्यनारायण विभूती पौशत्वा पुष्यमास सूर्य भग ऋषी आयु यक्ष उर्ज गंधर्व अरिष्टनेत्री अप्सरा पूर्वचित्ती नाग कर्कोटक राक्षस वयाचा ओंकारयुक्त प्राणायाम ओम तत्साद आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्य नारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात सुला भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉईड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे तमाणे आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते